अकोला पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या ग्रामपंचायत वाशिंबाने गावातील पाणी टंचाई लक्षात घेता 2017-2018 या वार्षिक वर्षात 14 वित्त आयोगमधून जवळपास 2 लाख रुपये खर्च करून पाईपलाईन करिता साहित्य खरेदी करण्यात आली होती. ग्रामपंचायतचे तत्कालीन सरपंच व सचिव यांनी पाईपलाईन साहित्य 24 जानेवारी 2020ला ग्रामपंचायत स्तरावर कुठल्याही प्रकारची दवंडी न घेता किंवा ह्या पाईपलाईन विक्रीसाठी हराशीसारखा प्रकार न करता व पंचायत समिती, जिल्हा परिषद यातील वरिष्ठांची परवानगी न घेता ग्रामपंचायतच्या प्रोसिडिंग बुक वर एक ठराव घेतला, ज्या ठरावासाठी सूचक अनुमोदक पाहिजे असते ते सुद्धा न घेता फक्त प्रोसिडिंग बुकचा कोरा कागद रंगून 2 लाख रुपयाची पाईपलाईनचे साहित्य परस्पर विक्री केल्याने गावकऱ्यांची आणि प्रशासनाची दिशाभूल करून शासनाच्या निधीचा गैरवापर केला का, यावर जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी, गटविकास अधिकारी यांनी सदर प्रकरणाची योग्य चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यासाठी ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच राम गवडे यांनी तक्रार दाखल केली आहे. तसेच सरपंच महिला आहे, ग्रामसेवक महिला आहे, आमचे कोणीच काही करू शकत नाही. जर आमची कोणी तक्रार केली किंवा माहिती अधिकारमध्ये माहिती मागितली तर आम्ही खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी ग्रामसेवक यांना दिली.
आमच्या गावच्या 17-18मध्ये पाईप गावामध्ये पाण्याचा तुटवडा असताना ग्रामपंचायतने सरपंच महिला गुणवंती शेषराव वानखडे तशीच ग्रामसेवक अमिता इंगडे या दोघांनी ग्रामसभेचा ठराव घेतला नाही घेतला माहिती नाही गाववाल्यांना, पण त्या 2 लाखाच्या पाईपलाईनमध्ये यांनी 2-4 महिन्याचं तुटवडा दाखवून पाईपलाईन खराब झाली आणि ते 20,000 रुपयामध्ये विकून टाकली. अन्यथा असं पाईपाची गॅरंटी हे 10 ते 20 वर्षाचा बॉन्ड असते त्याचा, ते एवढ्या लवकर खराब होत नाही. तर यांनी परस्पर पैसे खाण्याच्या दृष्टीने हे हेतुपुरस्पर काम केलं आणि पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला आणि BDOची तहकीकात चालू आहे आणि 10 तारखेपर्यंत BDO साहेबांनी वेळ दिला नाही, जर यांनी काम नाही केल्यास आम्ही उपोषणाला बसण्याचा इशारा देत आहोत.
संतोष गवई, Vidarbha news, Borgaon Manju.